नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. दिवाळी आली की आपल्या डोळ्यासमोर अनेक फराळाचे पदार्थ फेर धरून नाचायला सुरुवात होते. म्हणजेच काय की हे करायचं आहे, ते करायचं आहे, मग विकत आणूयात का घरी करूयात, अनेक प्रश्न मनामध्ये आपल्या चालू असतात. आणि बाकीचे मंडळी घरातले तेही आपल्याला सल्ले देत असतात, आई यावेळेला तू न चकल्या घरीच कर बाई, किंवा तू बेसनाचे लाडू, रव्याचे लाडू हे घरीच कर. मग मात्र आपल्याला तो पाक कसा करायचा, ते हे कसं करायचं याचं टेन्शन यायला सुरुवात होते. पण खरं सांगू का तुम्हाला, 40 वर्ष 42 वर्ष जरी संसार केलेला असेल, अगदी बऱ्याच वेळेला रव्याचे लाडू आपण कामानिमित्त किंवा काही कार्यानिमित्त केलेले असले तरीसुद्धा रव्याचे लाडू म्हणा, बेसनाचे लाडू म्हणा, कुठलेही लाडू किंवा वड्या करताना टेन्शन हे येतच येतं. पण मग या टेन्शनवरची मात्रा काय, तर त्या टिप्स असतात त्या आपण लक्षात ठेवायच्या आणि एक 4-5 वेळेला तुम्ही त्या टिप्स डोक्यात ठेवल्या की आपला रव्याचे लाडू कधी बिघडणार नाही याची मला खात्री आहे. चला तर मग काय काय टिप्स आहेत त्या आपण बघूयात. पहिल्यांदा रव्याचे लाडू करताना आपल्याला रवा घेतला पाहिजे. तर रवा कसा असायला पाहिजे? रवा बारीक असला पाहिजे. जाड रवा चालत नाही का? चालतो, जाड रवासुद्धा चालतो, पण त्याला भाजायला वेळ लागतो, आतपर्यंत तो लवकर भाजला जात नाही आणि मुख्य म्हणजे लाडू झाल्यानंतर ते असे जाडसर रव्याचे आपल्याला दिसून येतात. काही जणांना जाड रव्याचे सुद्धा लाडू आवडतात बरं का, पण शक्यतो बारीक रवा आपण रव्याच्या लाडवाकरता आणावा. आता रवा आणल्यानंतर तो आपल्याला भाजून घेतला पाहिजे. पहिल्यांदा काय करायचं, चांगला आतपर्यंत रवा भाजण्याकरता पहिल्यांदा आपण नुसता कोरडा रवा छान भाजून घ्यायचा. म्हणजे काय होतं की तो चांगला भाजला जातो. समजा एकदम आपण तुपामध्ये साधा रवा भाजायला घेतला तर तो भाजता भाजता काही काहीला वर्ण लाल होतो, आतनं कच्चाच राहतो, मग त्या रव्याच्या लाडवाची चव जी असते ती बदलली जाते. म्हणून नेहमी लक्षात ठेवायचं, रवा आधी छान भाजून एक 2-3 दिवस आधी करून ठेवला तरीसुद्धा चालू शकतं. आता रवा आपण कुठला घ्यायचा, तो भाजायचा कसा हे बघितलं. आता तूप किती लागतं, साधारण पूर्वीपासूनची जी पद्धत आहे ती तुम्हाला सांगते की जितका आपण रवा घेतला असेल, समजा 4 वाट्या आपण रवा घेतला असेल तर 1 वाटी आपल्याला तूप लागतं, म्हणजे 1/4 आपल्याला तूप लागतं. आता तेल घेतलं तर चालतं का, असंही काही जणांनी विचारलं की आम्हाला तुपाचा वास आवडत नाही. तेल घेतलं तरी चालू शकतं, पण तेलाचा स्वाद वेगळा येतो, त्यामुळे शक्यतो तेल घेऊ नये, चांगलं तूप वापरावं. वनस्पती तूप घेतलं तरीसुद्धा अत्यंत लाडू जे असतात ते नंतर असे गचका होतात आणि आपल्या तोंडामध्ये तुपकट तुपकट आपल्याला लागायला लागतं, म्हणून चांगलं तुपच आपण रव्याच्या लाडवाला घ्यावं. आता ज्यावेळेला आपण भाजायला घेतो रवा, तर रवा भाजताना कसा भाजायचा, तर आपण समजा 4 वाट्या रव्याचे लाडू करणार आहोत तर 1 वाटी जे आपलं तूप आपण पातळ करून घेतलेलं आहे त्यातलं 3/4 म्हणजे 1.75 वाटी तूप आपण पहिल्यांदा आपल्या कढईमध्ये घालायचं. कढईमध्ये घालताना कढई जी आपली असते ती चांगली जाड बुडाची असली पाहिजे, नाहीतर मग त्या आपला रवा लागण्याची शक्यता असते. रवा जर भाजताना लागला गेला तरीसुद्धा त्या लाडवाला करपट वास येतो, त्यामुळे रवा खाली लागू देऊ नये किंवा जळू देऊ नये याची मात्र आपण काळजी घ्यायची असते.
आता आपण एक वाटीतलं पाऊण वाटी आपण तूप घातलं, तूप चांगलं पातळ होऊन ते चांगलं तापलंय असं आपल्या लक्षात आल्यानंतर त्याच्यात आपण 4 वाटी भाजलेला रवा घालायचा. आणि पहिल्यांदा आपल्याला रवा जो आहे तो जड वाटतो हाताला, म्हणजे ज्यावेळेला आपण झारा फिरवतो की नाही तेव्हा जड वाटतो, पण हळूहळू जसा जसा तो भाजला जातो, त्याचा जसा जसा रंग बदलत जातो तसं तसं तो रवा तूप सोडायला लागतो आणि मग आपल्या लक्षात येतं की रवा आपला भाजत आला. हे सगळं करताना गॅस मात्र लहानच असला पाहिजे, कारण समजा जरी मोठा झाला तरीसुद्धा बरोबर कढईच्या मधला भाग असतो की नाही तिथे एक तर रवा आपला लागण्याची शक्यता असते किंवा कढईचे ज्या कडा असतात की नाही तिथेसुद्धा रवा लागण्याची शक्यता असते. त्यामुळे रवा भाजताना पूर्ण लक्ष रव्याकडे असलं पाहिजे आणि आपला जो झारा असतो तो चारही बाजूनी कढईच्या फिरला गेला पाहिजे, नाहीतर कढईच्या साईडला किंवा बाजूला जर रवा जळालेला असेल ना तर तो पुन्हा आपला त्याच्यात गेल्यामुळे आपल्या लाडवाची रंग आणि चव दोन्ही बदलण्याची शक्यता असते. आता आपण तुपामध्ये भाजत आलेलो आहोत तर ते चांगला भाजला गेला आहे कसं समजायचं? एक तर त्याचा सुगंध सगळीकडे छान पसरतो, दुसरं रवा जो असतो ते तूप सोडायला लागतो, तिसरी एक आणखीन छान भाजला गेला हे बघायचं असेल तर जर आपण आपला जो भाजलेला रवा असतो तो उचटण्याने थोडासा वर केला तर आतमध्ये आपल्याला जाळी जाळी दिसायला लागते, म्हणजे तूप आणि रवा वेगवेगळे झाले असतात म्हणून ती जाळी दिसते. असं जर झालं तर आपला रवा भाजला गेला आहे असं लक्षात येतं. आपला साधारण एक 80% रवा भाजला गेला ना किंवा आपलं उरलेलं थोडंसं जे तूप 2-3 चमचे उरलं होतं ते घालावं आणि आपला रवा खमंग भाजून घ्यावा. समजा जर एखाद्या वेळेला तुम्हाला वाटलं की एखाद 2 चमचे तूप आणखीन घालावं तर घालू शकता, परंतु जास्त तूप झालं तर मात्र लाडू आपण वळतो त्या वळून झाल्यानंतर त्या लाडवातनं तूप बाहेर यायला लागतं आणि कमी तूप झालं की तो छान भाजला जात नाही आणि ज्यावेळेला आपण पाकात टाकतो त्यावेळेला ते लाडू कच्चे लागायला लागतात किंवा तो छान नाही लागत, ते शिऱ्यासारखे लागतात म्हणा किंवा काहीतरी वेगळीच चव लागते. त्यामुळे रवा चांगला खमंग भाजणं तुपात आणि साधा दोन्ही खमंग भाजणं अत्यंत आवश्यक आहे. आता रवा आपला भाजून झाला आहे की तो लागली त्याच भांड्यात ठेवायचा नाही, कारण आपण पाक करूस तर तो आपलं भांडं गरम आहे, तो लाल होण्याची शक्यता आहे, म्हणून एका ताटामध्ये तो रवा ओतून ठेवायचा. तेच भांडं घेतलं तरीसुद्धा चालतं, नाही तर दुसरं आपण एक पातेलं घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. आता आपण 4 वाट्या रव्यांचं प्रमाण बघतो तर आपल्याला 3 वाटी साधारण साखर लागते. आता 3 वाटी जर साखर आपण घेतली तर काय होईल की 3 वाटी साखर घेतली तर तो गोड आपला लाडू होईल. तुम्हाला हवी असेल तर 2.5 वाटी घेतली तरीसुद्धा चालू शकते. पण 3 वाटी जर आपण साखर घातली तर ती त्याच्याकरता आपल्याला अंदाजे 2 वाट्या पाणी आपल्याला लागतं. त्यातलं 1.5 वाटी पाणी आपण पहिल्यांदा घालायचं आणि त्याचा पाक होऊ द्यायचा. जसा जसा पाक आपला एकतारीकडे जायला लागतो आणि जर आपल्याला वाटलं की पाक घट्ट होतोय अशा वेळेला आपलं जे उरलेलं गरम पाणी आहे ते त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं करून घालायचं.
म्हणजे साधारण 3 वाटी आपला जर साखर असेल तर त्याला 1.75 ते 2 वाट्या पाणी लागतं. अर्थात पाण्याचं प्रमाणसुद्धा जे असतं ते रव्यावर अवलंबून असतं. काही वेळेला काही रवा पटकन फुगतो, काही वेळेला काही रवा फुगतच नाही. हेही प्रश्न आपल्याला काही काही वेळेला येऊ शकतात. तर अशा वेळेला आपण म्हणून थोडासा आपण केलेला पाक म्हणा किंवा थोडं पाणी जे असतं ते आपण बाजूला ठेवावं. ज्यावेळेला आपला पाक तयार होतो त्यावेळेला आपण असं हातात घेऊन बघावा, त्याची साधारण एक तार यायला लागली की आपण समजायचं की आपला पाक झाला, लागली गॅस बंद करायचा आणि आपला जो रवा आहे तो त्याच्यामध्ये घालायचा. ज्यावेळेला रवा आपण पाकात घालतो तेव्हा पाक हा गरम असणं अत्यंत आवश्यक आहे आणि मुख्य म्हणजे रवासुद्धा अगदी थंड नसावा, म्हणजे तो आपला जो रवा असतो तो पाकात घातल्यावर छान फुलतो. समजा जर पाक थंड झाला आहे, काहीतरी काम आपल्याला निघालं आहे, आपण पाक तसाच ठेवला आणि मग त्यानंतर जरा वेळाने आपण जर लाडू त्याच्यात म्हणजे रवा आपण त्याच्यात घातला तर मग रवा फुलत नाही. अशा वेळेला काही कारणाने आपल्याला अचानक काम येऊ शकतं. अशा वेळेला पुन्हा तो त्याच्यामध्ये एक 2-3 चमचे त्या पाकात पाणी घालायचं, तो पाक छान गरम करायचा आणि मग त्याच्यामध्ये हा थोडासा रवा गरम करून त्याच्यामध्ये घालायचा, म्हणजे आपला रवा चांगला फुलतो. समजा जर पाकात रवा घातल्यानंतर ते पातेलं तसंच गॅसवर राहिलं तर आपले लाडू कडक होतात, कारण तो पाक पुढे जातो, हो की नाही. म्हणून मग गॅस बंद करून आपलं पातेलं खाली पाकाचं उतरवून मग त्याच्यात रवा घालायचा आणि लागली ते हलवायचं, नाहीतर त्याच्या गुठळ्या गुठळ्या व्हायला लागतात आणि मग ते फोडत बसायला आपल्याला आणखीन जोर लागतो. त्यापेक्षा लागली आपण उचटण्याने हलवत गेलं, जिथे गुठळी असेल ती पातेल्याच्या बाजूला न्यायची आणि दाबून ती काढून टाकायची, ती पटकन फुटली जाते. अशा तऱ्हेने छान सारखं एकसारखं आपलं जर मिश्रण झालं तर आपला लाडू चांगला होतो. साधारण लाडू जो मुरायला अंदाजे 1.5 ते 2 तास पाहिजेत, म्हणजे तो लाडू चांगला मुरला जातो. पण काही काही वेळेला काय होतं की अर्ध्या तासातच आपल्या लक्षात येतो की लाडू घट्ट होतोय. कारण एक सांगायचं मध्ये राहिलं की ज्यावेळेला आपण पाकात रवा घातल्यानंतर हलवून छान बाजूला ठेवल्यानंतर एक 15-20 मिनिटांनी आपण पुन्हा तो हलवून बघावा. काही काही वेळेला आपल्या लक्षात येतं की अरे हा पाक पटकन त्या रव्यामध्ये मुरतोय आणि लवकर लाडू वळायला येतील. अशा वेळेला एक 2-3 दुधाचे शिपके त्या रव्यावर मारायचे, म्हणजे मग तो घट्ट झालेला पाक असतो तो सैलसर होतो आणि मग आपला लाडू खूप कडक होत नाही. कारण पाक थोडा जरी कडक झाला ना, म्हणजे कडक म्हणजे एकतारीच्या थोडा पुढे गेला तरीसुद्धा आपला लाडू कडक होण्याकडे त्याची प्रक्रिया सुरू होते. त्यामुळे हे आपल्याला लक्षात येतं काही दिवसांनी आपण ज्यावेळेला एक 2-4 वेळा केलं ना की आपल्या लक्षात येतं. समजा पाणी घालायचं असेल तर कोमट पाणी थोडं थोडं घातलं तरी चालू शकतं. काही वेळेला काय होतं की 2-3 तास झाले तरी ते आपलं मिश्रण आहे ते आपल्याला सैल वाटतं. अशा वेळेला घाबरून न जाता एक 2-3 चमचे आपण रवा भाजून घ्यायचा, तो मिक्सरमधनं बारीक करायचा, म्हणजे त्याची पावडर करायची आणि ती त्याच्यात टाकायची. म्हणजे बारीक केलेली पावडर असेल की आपला लाडू पटकन आळून येतो.
समजा भाजलेला रवा टाकला तर काय होईल असाही तुमच्या मनात प्रश्न येईल, परंतु हा रवा आपला भिजला गेला आहे, हा नंतर आपण रवा घालणार, त्यामुळे काय होणार आहे की दोन्ही रवे एका ह्याच्याने चांगले मुरले जाणार नाही. म्हणून जर त्याची रवा भाजून त्याची जर पावडर करून आपण जर त्याच्यामध्ये टाकली तर ती योग्य होते. किंवा आणखीन सोपा एक उपाय सांगते की आपले कांदे पोहे करतो ते पोहे असतात ना, ते थोडेसे बारीक करायचे आणि ते जरी त्या लाडवामध्ये घातले, म्हणजे त्या सारणा आपल्या मिश्रणामध्ये घातले ना, तरीसुद्धा आपले लाडू वळून येतात. साधारण एक 1-1.5 तास झाला आणि घट्टसर व्हायला लागलेले असतात, अशा वेळेला त्यात आपल्याला वेलदोड्याची पूड म्हणा किंवा बेदाणे म्हणा, काजूचे तुकडे, जे काही आपल्याला हवं असेल ते आपण घालू शकतो. समजा तुम्हाला एक खव्याचे लाडू करायचे असतील तर त्याच्यामध्ये एक अर्धी वाटी खवा भाजून अशा वेळेला त्याच्यात घालून मग नंतर त्याचे लाडू वळले तरी चालू शकतात. अशा तऱ्हेने हे सगळं मिश्रण तयार झाल्यानंतर मग त्याचे आपल्याला एक एक बेदाणा टोचून टोचून म्हणजे वरती लावून आपण त्याचे साधारण एवढे एवढेच लाडू करावेत. कारण एका वेळेला पूर्वी अगदी एवढाले करायचे बरं का, पण आता एवढेसे लाडू केले ना तरीसुद्धा ते खायला सोपे जातात. तो मोठा लाडू अर्धा करा, मग अर्धा खायचा, मग अर्धा उरलेला कोणी खायचा, हे इतके प्रश्न येतात. त्यापेक्षा छोटे लाडू झालेले असतील तर ते खायलाही सगळ्यांना सोपे जातात. असे लाडू केल्याने तुमचे लाडू बिघडणार नाही याची मला खात्री आहे. एकदा दोनदा तुम्ही आधी करून बघा, 4 वाटाच्या ऐवजी 1 वाटीचं करून बघा, त्याचे 1/4 तूप घ्या, ह्याच पद्धतीने करा. पण असं दोनदा तीनदा तुम्ही आधी करून बघितले तर तुमचे लाडू नक्की चांगले होतील. समजा जर तुम्हाला याच्यात खोबरं घालायचं असेल तर ज्यावेळेला आपला रवा भाजत येतो की नाही तुपामध्ये, त्याच वेळेला त्याच्यात 1.5 वाटी खवलेलं खोबरं घालून तेही रव्याबरोबर चांगलं परतून घ्यायचं आणि मग बाकीची क्रिया जी आहे ती अशीच असते. अशा प्रकारे आपण रव्याचे लाडू करू शकतो. मऊ छान लाडू व्हायला पाहिजे, लाडू बसायला नको, कारण काय काहीला लाडू आपण वळतो आणि तो ज्या वेळेला आपण ताटात ठेवतो ना त्यावेळेला ते असे चपटे होतात, याचा अर्थ आपला पाक सैल झाला असा होतो. अशा वेळेला मी म्हटलं ना रव्याचा आपण बारीक पावडर करून घालू शकतो, त्या पद्धतीने आपण घालून पुन्हा ते लाडू वळले तरी चालतात. काही वेळेला बसलेले लाडू एक 5-6 तासांनी पुन्हा घट्ट होतात, अशा वेळेला ते पुन्हा जर समजा अगदीच त्याचा आकार वाईट आला असेल ना तर पुन्हा सगळे एकत्र करावेत, पुन्हा त्याचे लाडू वळावेत. आपण ज्या वेळेला पाक करतो की नाही त्यावेळेला एक 10-15 केशराच्या काड्या दुधामध्ये खलून जर त्या पाकात घातल्या आणि नंतर जर रवा घातला तर लाडवाला सुंदर रंग येतो. या सगळ्या टिप्स जेवढ्या मला आत्ता आठवल्या त्या मी सगळ्या सांगितल्यात, नक्की करून बघा, तुमचे लाडू बिघडणार नाही याची मला खात्री आहे. असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता आणि पारंपरिक रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. त्याचप्रमाणे आपली संस्कृती बाय अनुराधा हे चॅनलसुद्धा बघायला विसरू नका बरं का. धन्यवाद.